मी आज बीड जिल्ह्यातल्या नेकनूर या गावामध्ये आहे आणि आपण पाठीमागे आहात की हा बैल बाजार या ठिकाणी भरलेला आहे. पोळ्याचा बाजार आहे. पोळ्याचा सण अगदी दोन चार दिवसावर आलेला आहे आणि या पोळ्याची तयारी या बाजारामध्ये आपल्याला पाहत असताना दिसत आहे.
उघडा.
लंगडा नाही, काही खुळा नाही, चालतो व्यवस्थित. त्याने काही बहिष्कार घातला होता कुरेशी व्यापाऱ्यांनी, तर त्या बहिष्काराचा काय परिणाम ह्या बाजारावर?
काय हा शेतकऱ्याची याला काय
हे शेतकरी खरेदी विक्री करतायत, जे काही बैल घेतात ते शेतकरीच घ्यायला लागलेत. आणि आता ही पोळ्याची तयारी चालू असेल. आता मला वाटतं ही बैल ऊसाच्या गाडीला चालणारी बैल आहेत ना, कारण हेच बैल जास्त मोठ्या प्रमाणात ह्या बाजारामध्ये दिसायला लागलेले आहेत.
हम्म ऊसाचे ऊस हो, ऊसाचे
आणि आता ऊसाचा कारखाना काही दिवसातच सुरू होणार आहे, त्यामुळे ह्याच बाजारातून बरेच लोक खरेदी विक्री व्यवहार करत असतील.
करते.
तरी काय कितीपर्यंत सांगितलं तुम्ही ह्या बैलाचे? आता
आम्ही किती पासष्ट सांगतो, पंचावन्न पर्यंत मागते.
पासष्ट सांगितले, पंचावन्न पर्यंत मागायला चालू आहे.
हम्म
बरोबर. जोडीचे सांगितले का एकाच आहे पासष्ट सांगितलं? हा पासष्टला सांगितला का तुम्ही? बरं, चालू आहे. रिस्पॉन्स चांगला आहे, येत आहेत लोक विचारायला.
हो,
म्हणजे बाजार भरलाय तर चांगला भरलाय आज. म्हणजे काय जो बहिष्कार घातलाय तो काय असा दिसत नाही बहिष्कार या ठिकाणी.
व्यवहारच भरलाय. नाही नाही.
बरोबर. कसा आहे रिस्पॉन्स शेतकऱ्यांचा?
काय बघून बघून आपलं माल बघून.
आहे ना? म्हणजे जो बहिष्कार जो घातला होता व्यापाऱ्यांनी, त्या बहिष्काराचा काही परिणाम नाही याच्यावरती.
नाही नाही.
त्या शेतकरी शेतकऱ्याकडून घेऊन चाललेले आहेत, त्यामुळं खरेदी विक्री सुरू आहे. बरोबर. काय चाललेत भाव आता याच्या बाजाराचे? बैलाचे भाव काय चालले?
तुम्हाला आम्हाला बैल बैल बघून.
बरं, तुम्ही काय सांगितले आता या बैलांचे?
सव्वा लाख रुपये.
हो
सव्वा लाख रुपये जोडीचे.
हा.
बरं बरं. व्यवहार होत आहेत का सध्या? व्हायला लागलेत ना?
अहो, तुमचा आमचा व्यवहार होते ते हो, बाकी बंद पडले सगळं.
हो हो हो. फक्त व्यापाऱ्याचं बंद पडलंय, मग शेतकरी शेतकऱ्याकडून घेणं चालू आहे.
हा.
बैलगाडीवान मुकदम हे ते आमच्यात आमचं जुळतंय.
हा, बैलगाडीवान गाडीवान घेऊन जात असतील, मुकदम काय घेऊन जात असतील.
अंगा असं हा मुकदम कशाला नेऊन घेऊन देतो आम्हाला.
मुकदम ते मध्यस्थी तुम्हाला पैसे वगैरे द्या, एकमेकाला द्यायला वगैरे हे ते.
अंगा असं आता ओळखलं बघा.
हां हां, म्हणजे अशा प्रकारची खरेदी विक्री चालू आहे, व्यापाऱ्यांनी जरी बहिष्कार घातला असला तरी.
होय होय होय.
पाहिलंय आपण की या ठिकाणी नेकनूरच्या बाजारामध्ये आपण होतो आणि या ठिकाणी शेतकरी पशुपालकांनी सांगितलं की जरी व्यापाऱ्यांनी बहिष्कार घातलेला असला तरी देखील शेतकरी गाडीवान हे असे या ठिकाणाहून बैलांची खरेदी करत आहेत. मुकदम हे या ठिकाणी बाजारामध्ये आलेले दिसत आहेत. ते शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. अशा प्रकारे हा बाजार या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. मी आज बीड जिल्ह्यातल्या नेकनूर या गावामध्ये आहे आणि आपण पाठीमागे आहात की हा बैल बाजार या ठिकाणी भरलेला आहे. पोळ्याचा बाजार आहे. पोळ्याचा सण अगदी दोन चार दिवसावर आलेला आहे आणि या पोळ्याची तयारी या बाजारामध्ये आपल्याला पाहत असताना दिसत आहे. या ठिकाणी बघतोय आपण की काही कुरेशी बांधवांनी या बाजारावर बहिष्कार घातला होता, त्यामुळं हा बाजार मागच्या वेळी तरी एवढा काही भरला नव्हता. त्यामागे देखील हा बाजार जवळपास मोडकळीस आलेला होता. मात्र या आजच्या बाजारी या ठिकाणी आपण बघतोय की शेतकरी पोळ्याची तयारी करत आहेत आणि आपले पशुधन या ठिकाणी या बाजारात घेऊन आलेले पाहत आहात. आपण बघू आणखी या ठिकाणी काही बैल आपल्याला पाहायचे आहेत, काही गाई पाहायचे आहेत, शेळ्यांचा बाजार आहे, कोंबड्यांचा बाजार आहे, असा मोठा बाजार या ठिकाणी आपण पाहणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारची जनावरं आपण तुम्हाला दाखवणार आहोत. पशुपालक या ठिकाणी आहेत, पशुमालक या ठिकाणी आहेत आणि वेगवेगळी जनावरं या ठिकाणी आपल्याला आलेली दिसत आहेत. कुरेशी बांधवांनी बहिष्कार घातला होता, मात्र हा बाजार बहिष्कार घातल्यानंतरही आज जोरदारपणे या ठिकाणी भरलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. बरेचसे शेतकरी आपल्या बैलांना घेऊन या बाजारामध्ये आज आलेले आहेत. ही पोळ्याची तयारी आहे. बाजूलाच इकडं शेतकरी अशा प्रकारे खिल्लार बैल घेऊन आलेले आहेत. जवळपास जर्सी बैल सुद्धा हा बघतोय आपण, पांढऱ्या कलरचा आहे.
पळवायले त्याला
ते काय फिरवून दाखवायचं असतं का ते?
काय नाही
कुठे का फिरवतोय? विकले का हे?
हा, गिरायक आलेले त्यांना दाखवायला लागले चलून, ते पाय लंगडा उघडा
चालवून दाखवायचं, कोणी लंगडा नाही, काही खुळा नाही, चालतो व्यवस्थित, मारत नाही वगैरे दाखवण्यासाठी फिरवून दाखवायचं असतो का?
असं दाखवायला फिरवून दाखवायचा समोरच्या गिरायकाला तो पास पडतो त्या पद्धतीने.
आपण बघतोय या ठिकाणी बरीचशी खिल्लार जोडी या बाजारामध्ये आलेली आहेत. हा डोंगरी भाग आहे या बाजूला एका साईडनं, आणि जवळपास ही एक कारखान्याला जाणारी बैल आहेत. कारखान्याच्या ऊसाच्या गाडीसाठी हे बैल चालतात आणि अगदी त्याची तयारी सध्या आजच्या या बाजारातून आपल्याला दिसून येत आहे. कुरेशी समाजानं जरी बहिष्कार घातलेला असला तरी आजचा हा बाजार खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भरलेला दिसतोय आपल्याला. अनेक बैल या बाजारामध्ये आहेत.
म्हशी दाखवू चला. यानंतर आपण म्हशीच्या बाजाराला भेट घेणार आहोत.
हा होता बैल बाजार आणि अनेक बैल या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. या मोठ्या प्रमाणावर बैलाचे व्यवहार आज या ठिकाणी होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर इकडं मशीनचा बाजार भरलेला आहे.
ते हे मारूच्या गाडीत आली ती.
मुर्रा म्हैस आपण बघतोय, हे अगदी गाभण म्हैस आहे, या ठिकाणी विक्रीसाठी आलेले. इकडं बऱ्याच म्हशी थांबलेल्या आहेत. विक्रीसाठी आणलेल्या म्हशीचा इथं काही खरेदी विक्री व्यवहार होत असल्याला आपल्याला पाहायला मिळतो आहे. परंतु म्हशीचा बाजार जरी छोटा दिसत असला तरी बैलांचा बाजार मात्र आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भरलेला आहे. मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर बैल या ठिकाणी विक्रीला आलेले दिसत आहेत आणि त्या पाठोपाठ म्हशी देखील या बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
म्हशी दाखवा आता, गाई दाखवू.
आता म्हशीच्या बाजारानंतर आपण या ठिकाणी गायींचा बाजार पाहूयात. गायी देखील अनेक या ठिकाणी विक्रीला आलेल्या आहेत. आपण बघतोय जर्शी गायी आहेत आणि जर्शी गायीचा देखील बऱ्याचशा जर्शी गायी या ठिकाणी विक्रीला आलेल्या आहेत. एक खिल्लार पांढरी जोडी आपण बघतोय, अगदी मारतील की काय असं वाटतंय, मात्र मारत नाहीत ते. गायी आहेत, वेलेल्या गायी आहेत, भाकड गायी आहेत. म्हणजे गायींच्या बाजारात देखील काही बैल आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे बैल खूप मोठ्या प्रमाणावर या आजच्या बाजारामध्ये विक्रीला आलेले आहेत आणि बैलांचाच हा बाजार भरलाय की काय असं आज वाटतंय. बैल बाजार हा बीड जिल्ह्यातला मोठा बैल बाजार आहे आजचा. इथंच बाजूला एक म्हैस वेलेली दिसते. जर खिल्लार बैल घ्यायची असतील, पांढरी बैल घ्यायची असतील तर अशा माणसाने या नेकनूरच्या बाजारामध्ये आलं तर त्यांना आपल्या मनासारखी बैल या ठिकाणी नक्की मिळतील. खूप चांगली मोठी बैल या बाजारामध्ये अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणावर बैलांचा बाजार इकडे भरलेला आहे.
पोळ्याचा सा साज दाखवू.
हा काय मामा, कुठून आलो आपण बाजारात?
जीवाची वाडी.
जीवाची वाडीवरून. हे आपलंच आहे का बैल? बरं बरं. काय कसा आहे गिरायकाचा रिस्पॉन्स कसा आहे?
आहे जरा धीमच आहे थोडं.
डीम आहे ना? त्या कुरेशीने काही बहिष्कार घातला होता कुरेशी व्यापाऱ्यांनी, तर त्या बहिष्काराचा काय परिणाम ह्या बाजारावर?
ते शेतकऱ्याचे याला काय.
हे शेतकरी खरेदी विक्री करतायत. जे काही बैल घेतात ते शेतकरीच घ्यायला लागलेत. आणि आता ही पोळ्याची तयारी चालू असेल आता.
हम्म.
मला वाटतं ही बैल ऊसाच्या गाडीला चालणारी बैल आहेत ना, कारण हेच बैल जास्त मोठ्या प्रमाणात ह्या बाजारामध्ये दिसायला लागलेले आहेत.
ऊसाचे ऊस. ऊसाचे.
आणि आता ऊसाचा कारखाना काही दिवसातच सुरू होणार आहे, त्यामुळे ह्याच बाजारातून बरेच लोक खरेदी विक्री व्यवहार करत असतील.
करते.
तरी काय कितीपर्यंत सांगितलं तुम्ही ह्या बैलाचे आता?
आम्ही किती पासष्ट सांगतो, पंचावन्न पर्यंत मागते.
पासष्ट सांगितले, पंचावन्न पर्यंत मागायला चालू आहे.
हम्म.
बरोबर. जोडीचे सांगितले का एकाच आहे पासष्ट सांगितलं? हा पासष्टला सांगितला का तुम्ही? बरं, चालू आहे. रिस्पॉन्स चांगला आहे, येत आहेत लोक विचारायला.
हो.
म्हणजे बाजार भरलाय तर चांगला भरलाय आज. म्हणजे काय जो बहिष्कार घातलाय तो काय असा दिसत नाही बहिष्कार या ठिकाणी.
व्यवहारच भरलाय. नाही नाही.
तर हे होते जीवाची वाडी येथील एक पशुपालक. त्यांनी सांगितलं की बाजार भरलेला आहे, जरी कुरेशी बांधवांनी बहिष्कार घातलेला असला तरी हा बहिष्कार केवळ व्यापाऱ्यापुरता आहे. शेतकरी एकमेकांची खरेदी करत आहेत. ज्या शेतकऱ्यांना बैल पाहिजेत ते या ठिकाणावरून घेऊन जात आहेत. त्यामुळे हा बहिष्कार या ठिकाणी जवळपास मोडीत निघाला आहे असं वाटतंय. आणि शेतकरी एकमेकाला बैलांची विक्री करत आहेत. शेतकरीच शेतकऱ्यांची खरेदी करताना या बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जर हा कायदा बदलला नाही, जर हा कायदा काही बद रद्द झाला नाही तर अशा प्रकारेच ह्या बैलांची खरेदी विक्री, जनावरांची, गाई म्हशींची खरेदी विक्री याप्रमाणे चालू राहणार आहे. जरी व्यापाऱ्यांनी बहिष्कार घातलेला असला तरी शेतकऱ्यांनी मात्र बहिष्कार घातलेला नाही. म्हणून ज्या शेतकऱ्यांना बैल हवी आहेत ते शेतकरी या ठिकाणी येतात आणि या बाजारामधून अशा प्रकारे बैल खरेदी करून घेऊन जातात. कारखान्याची तयारी आहे, पोळा जवळ आलेला आहे आणि अशा प्रकारची बैल ऊसाच्या गाडीसाठी या ठिकाणाहून खरेदी होत असते. आपण बघितलं की हा बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरलेला आहे आणि या बहिष्काराचा कुठलाही परिणाम या बाजारावर दिसत नाही. मोठ्या प्रमाणावर बैल या ठिकाणी विक्रीला आलेत आणि त्याचे व्यवहार या ठिकाणी चालू असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मामा कुठून आले आपण?
निवडंगवाडी.
निवडुंगवाडी. काय हे बैल आणली का तुम्ही विकायला? बरोबर. कसा आहे रिस्पॉन्स शेतकऱ्यांचा?
हाय बघून बघून आपलं माल बघून.
आहे ना? म्हणजे जो बहिष्कार जो घातला होता व्यापाऱ्यांनी, त्या बहिष्काराचा काही परिणाम नाही याच्यावरती.
नाही.
त्या शेतकरी शेतकऱ्याकडून घेऊन चाललेले आहेत, त्यामुळं खरेदी विक्री सुरू आहे. बरोबर. काय चाललेत भाव आता याच्या बाजाराचे? बैलाचे भाव काय चालले?
तो मामा बैल बैल बघून.
बरं, तुम्ही काय सांगितले आता या बैलांचे?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये जोडीचे. बरं बरं. व्यवहार होत आहेत का सध्या? व्हायला लागलेत ना?
अहो तुमचा आमचा व्यवहार होते ते हो, बाकी बंद पडले सगळं.
हो हो हो. फक्त व्यापाऱ्याचं बंद पडलंय, मग शेतकरी शेतकऱ्याकडून घेणं चालू आहे.
हा. बैलगाडीवान मुकदम हे ते आमच्यात आमचं जुळतंय.
हा, बैलगाडीवान गाडीवान घेऊन जात असतील, मुकदम काय घेऊन जात असतील.
अंगा असं हा मुकदम कशाला नेऊन घेऊन देतो आम्हाला.
मुकदम ते मध्यस्थी तुम्हाला पैसे वगैरे द्या एकमेकाला द्यायला वगैरे हे ते.
अंगा असं आता ओळखलं बघा.
हा हा म्हणजे अशा प्रकारची खरेदी विक्री चालू आहे, व्यापाऱ्यांनी जरी बहिष्कार घातला असला तरी. पाहिलंय आपण की या ठिकाणी नेकनूरच्या बाजारामध्ये आपण होतो आणि या ठिकाणी शेतकरी पशुपालकांनी सांगितलं की जरी व्यापाऱ्यांनी बहिष्कार घातलेला असला तरी देखील शेतकरी गाडीवान हे असे या ठिकाणाहून बैलांची खरेदी करत आहेत. मुकदम हे या ठिकाणी बाजारामध्ये आलेले दिसत आहेत. ते शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. अशा प्रकारे हा बाजार या ठिकाणी आपण पाहिलेला आहे.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.